शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे बघा पाच वाजून शे तेहतीस मिनटं झाले. तर काय केलं ह्या शेतकरी बांधवांनी, हे ऊसाचं क्षेत्र आहे एक साधारण समजा ह्या ऊसापासून असंच तो खंबा आणि त्या खांब्यापासून हे असंच हे बांध, हे बावीस का चोवीस गुंठ्याचं क्षेत्र आहे. आणि इथं लागण केलेली, दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे बघा चार फूट आणि ऊसाची जात आहे आठ हजार पाच. तर प्रत्येक शेतकऱ्याचं आपापलं डोकं आणि काम करण्याचं आपापली टेक्निक असते. आता तिथं इथं काय केलं बघा त्यांनी, तणनाशक हाणलं आहे. पण तणनाशक हाणायला एवढा उशीर कशामुळे केला की त्या बांधवाचं म्हणणं होतं शेतकरी दादाचं की सगळं गवत उगून द्यायचं आणि मग हाणायचं. तर गवत इतकं रानगच भरलं होतं म्हणताना आता काय झालं बघा, हे गवत सुकलं आहे. सुकल्यामुळं समजा त्याच्यावरचं तेज, त्याच्यावरची जी लक्ष्मी का ती लक्ष्मी गेलेली, कारण त्यांनी मुटके खाली घातलीत. मग त्याच्यामुळे ते असं असं क्लिअर दिसाय नाही, असं हिरवगार. आता वरून ही वाट आहे का, हे वाटाने चाललं का सगळं असं शेवाळ्यावानी हिरवगार रान दिसत होतं, ते आता रान दिसाय नाही, कारण कशामुळं हे गवत चुकलं आहे. पण तुम्हाला आज व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे सांगायचं, कवा हाणलं आहे माहिती का, हे ह्या इतक्या क्षेत्रामध्ये सात पंप लागलेत आणि औषध आहे बघा सातशे रुपयाचं. आणि लय झालं बघा चार ते पाचला त्यांचे हाणाचे संपले असतील. आणि आता किती झाले तर पाच वाजून पस्तीस मिनटं झालेत. समजा पाचला जरी धरला आपण फक्त दीडच घंटा झाला हाणून. आता तुम्ही बघा, ह्या बघा हे काँग्रेस गवत आहे, हे बघा हे सर सुकून गेले. आता शिपीचा नाही मेळ लागत. हे बघा हे छन्याचं गेलंय, हे बघा म्हणजे दीड <clears throat> दीड ते दोनच घंट्यामध्ये काय औषध आणि काय औषधाची कमाल आहे. आता खरं सांगा, इतकं रान गज भरलेलं आहे तर सातशे रुपयामध्ये आता अडीचशे रुपये जरी रोज धरला तर बाया किती येत्यान, तीन येत्यान. दोनशे जरी धरला, हे बघा हे लाल राजगीर आहे सरा चुकला आहे, दोनशे रुपये जरी धरला तर चार येत्यान. चार बाया मला तुम्ही सांगा इतकं हे करत्यान का, खुरपीत्यान का? बरं जरी खुरपिलं तर इतकं नावची नाव. आता ज्याच्या अंगा औषध पडले का, बारीक सारीक जे डोळ्याने दिसत नाही, जे समजा औषध औषध पडले का, त्याचा मात्र काटात निघणार आहे. आता तुम्ही जर समजा कमेंट केली तर चार आठ दिवसांनी ह्याचा रिझल्ट कसा आहे काय, तर त्याचा बी आपण व्हिडिओ बनवू. पण सध्या तुम्हाला हे दाखवायसारखंच गरज होतं बरं का. आता माझ्या मागं खूप काम होतं, जसा वेळ भेटेन. ह्या बघा ही दुधाळी सगळा तुम्हाला रिझल्ट जर बघायचा असेल का कोण्या बी तणनाशकाचा, दुधाळी बघायची, दुधाळी आणि भवाळी. हे बघा लगेच मुटके खाली.
गच भरलं होतं बघा. तिकून तरी कमी, पण इकून मी तुम्हाला दाखवायलो आहे ना, तर इकून म्हणजे गचच भरलं होतं. मी सध्या इतक्या लांब आलो नव्हतो, तुम्हाला दाखवायला आलो आहे. ह्या बघा ही भवाळी सगळी घुमली. हे बघा ही सोयाबीन, आडाव सोयाबीन उगलेली. हे हे बघा इथं किती हे येलं आहे बघा. ह्यो हे बघा, ह्याला असं पाणी येतं आहे बघा. ह्याचं काही नाव मला माहीत नाही बघा, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. काहीच नाही, अगदी जादूची गांडी फिरी लावणी. आजच अशी कंडिशन आहे आणि आज पुन्हा दुपारून एवढं ऊन नव्हतं. उद्या जसं जसं ऊन पडन का तसं तसं हे काय होणार आहे, गवत जळणार आहे. हे बघा हे आहे का नाही. मग आजच्या चालू घडीला हे असंच डोकं पाहिजे बघा, बाकी काय नाही. टायमाची टायमाला पक्षी करायचं आणि जवाची तवा मेहनत करायची, जवाची तवा पैसे बी खर्चायचे जिथल्या तिथं. आता इकडं बघा किती भरलंय गची, काय नाही चट ह्याचा काटा वाजून जाणार आहे. आता मी काय करतो, तुम्हाला औषधं कोणची ते दाखवितो. आता बाजारामध्ये काय झालेलं आहे हे बघा, हे गवत लयच खतरा, ह्याचा आपण एक व्हिडिओ दिलेला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. ह्याला कोणी कोणी बघा काय म्हणते फुलारी, कोणी कोणी चिमुक काट्याचं गवत म्हणते, कोणी काट्याचं गवत आहे. आपल्याला कमेंटमध्ये सांगितलं आहे, आपल्याला त्याचं काय नाव माहीत नव्हतं, काय नव्हतं. हे बघा इथं एक आहे, हे बघा ही एक आहे. ह्याला जर काय नाही केलं का हे वीस बावीस गुंठे आक लिपून घ्यायला बी मागं पुढं बघणार नाही, इतकं बेकार गवत आहे ते. आता नव्हतं बघा ते, पण ह्या खतापासून रासायनिक ह्याच्यापासून आता काही बी यायला लागले बरं का. पहिले असले काय गवत नव्हते, पण आता यायले. आता हे हे आहे बघा शिपी, हिला थोडा टाईम लागन पण जळणार. तुम्ही कमेंट केली, आपल्याला जर तसाच वेळ भेटला का आपण त्याचा व्हिडिओ बनवू. आता मी तुम्हाला काय करतो, काय केलं बघा, हे शेतकरी दादाला खूप नाद आहे. यांनी काय केलेलं आहे, ह्याच्या अगोदर बी आपण बोललो होतं, इथं वळण आहे आणि ह्याच्या खालचं जे रान आहे का ते रान छाती इतकं डोक्या इतकं खाली. मग इकून काय होतं आहे, ही वरची बाजू आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडले की भगळा पडतात आणि भगळा पडल्या की तिकडं जाईन आणि तिकडं जाऊन वळण फुटन. मग फुटल्याच्या नंतर आता सगळं हे काळीचं रान आहे, पैसा खर्चून वळण टाकलेलं आहे. मग आपली एक तर मेहनत जाईन, वेळ बी जाईन, पैसा बी जाईन. म्हणून त्यांनी काय केलं आहे, ठिबकची नळी टाकली आणि ठिबकची नळी टाकून गपची बसली नाहीत, पुन्हा गवत लावले. म्हणजे थेंब थेंब पाणी पडन, वळण असं ओलं राहिल्याच्या नंतर ते असं गच राहीन आणि वरी गवत आहे का त्या गवतापासून आपल्या बैलाला बी वैरण होईन. कामात काम दोन्ही काम. हे बघा ही नळी इथं त्या कोपऱ्यामध्ये हुसास आहे, अगदी त्या हुसासाहून सगळं रान भिजत आहे हे.
जास्त वेळ घेत नाही काय नाही मी. हे बघा इथंच पाकिट आहे ते मी तुम्हाला दाखवतो. अनेक नमुन्या नमुन्याचे बाजारामध्ये तणनाशक आहेत. आता आपापलं समजा आवड, ज्याला कोणचं कोणाला कोणचं आवडते कोणाला कोणचं आवडत आहे. हे बघा हे औषध, हे बघा हे औषध आहे टू फोर डी. हे बघा ह्याचं हे टू फोर डीवरी ह्याचं नाव आहे सुलतान हर्बिसाईड. ह्या ह्या क्रॉप केमिकल म्हणजे हे कंपनीचं नाव आहे. आणि ह्या बघा हे पावडरमध्ये हे पुढं आहे सेंट मेट्री मेट्रीब्युजन हे घटक आहे सत्तर टक्के आणि कंपनी त्या दोन्हीची एकच आहे. हे बघा अडीचशे ग्रामचा अडीचशे ग्रामचा पुडा आहे ह्यो. आता किमती समजा काही असत्या तर सिनेंट नाव आहे बघा या औषधाचं, मेट्रीब्युजन सत्तर टक्के <coughs> डब्ल्यू बी <coughs> चयनात्मक खत खरपतवार नाशक. किमतीचं काय करायचं आहे पण त्यांनी आपल्याला सांगितलं आहे, आपली भेट झाली ती सातशे रुपयाचं औषध आहे. तर शेतकरी बांधवांनो कसं काय तुम्हाला एका औषधाचा रिझल्ट वाढला, माहिती कसं काय वाटली एक कमेंट जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत धन्यवाद.